तुमच्यासाठी खावटी कर्ज योजना कोणाशी निगडीत आहे? खावटी कर्ज योजना कोणाशी निगडीत आहे? पर्याय एक शेतमजूर, पर्याय दोन व्यापारी, पर्याय तीन आदिवासी, पर्याय चार नोकर वर्ग.
शेतमजूर.
चुकलेला आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. माडिया गोंड आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? माडिया गोंड आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? एक ठाणे, दोन गडचिरोली, तीन नाशिक, चार नांदेड. चुकलेलं आहे उत्तर. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी सुरेखा. भारतात कोणत्या आदिवासी जमातीचे लोक सर्वात जास्त आहेत? भारतात कोणत्या आदिवासी जमातीचे लोक सर्वात जास्त आहेत? एक कोकणा, दोन मुंडा, तीन मीना, चार भिल्ल. काय?
भिल्ल.
हा, भिल्ल हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. धान्य ठेवण्यासाठी बांबूपासून तयार केलेल्या वस्तूला काय म्हणतात? धान्य ठेवण्यासाठी बांबूपासून तयार केलेल्या वस्तूला काय म्हणतात? पर्याय एक भोत, पर्याय दोन कणगी, पर्याय तीन कटवा. मोठ्याने बोल. कणगी उत्तर बरोबर आहे सर. तुमच्यासाठी प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन केव्हा साजरा केला जातो? पाच सप्टेंबर, एक मे, नऊ ऑगस्ट, सव्वीस जानेवारी.
चुकलेलं आहे उत्तर. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. तुमच्यासाठी कोकणा जमातीचे कुलदैवत कोणते? कोकणा जमातीचे कुलदैवत कोणते? एक बिरुदेव, दोन यहामोगी देवी, तीन डोंगऱ्या देव. डोंगऱ्या देव उत्तर बरोबर आहे सर. मोठ्याने बोला जरा सर. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न. आदिवासी विकास विभागाचे आयुक्तालय कोठे आहे? आदिवासी विकास विभागाचे आयुक्तालय कुठे आहे? नागपूर, मुंबई, पुणे, नाशिक. उत्तर चुकलेलं आहे सर. अशा पद्धतीने आपला राऊंड संपलेला आहे सर. सारखे कुठे आहेत का इथं?